कोल्हापूर महानगरपालिकेसाठी मंजूर केलेल्या ६३४ कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण व उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. पंचगंगेच्या प्रदूषणमुक्तीसाठी नदीत जाणाऱ्या उर्वरित सांडपाण्यावरील प्रक्रियेसाठी ३४० कोटी रुपयांची मंजुरी देणार असल्याचं सांगत सर्व सांडपाणी शुद्ध होऊन पंचगंगा १००% प्रदूषणमुक्त होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. लोकार्पण झालेल्या विकास कामांमध्ये कोल्हापूर शहरासाठीच्या काळम्मावाडी थेट पाईपलाईन प्रकल्पासह शहरातील १०० कोटींचे रस्ते व अन्य विकास कामांचा समावेश आहे. याचबरोबर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत उपलब्ध केलेल्या निधीतून खरेदी केलेल्या वाहनांचे लोकार्पणही यावेळी झाले. या कार्यक्रमाला पालकमंत्री hasan mushrif, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, अतिरिक्त आयुक्त केशव साधव, रविकांत अडसूळ, माजी नगरसेवक राहुल चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की महाराष्ट्रातील देवस्थानं ही आपली बलस्थानं आहेत. पंढरपूरसह कोल्हापूर जिल्ह्यातील श्री महालक्ष्मी अंबाबाई आणि ज्योतिबा देवस्थानाचा आराखडा तिरुपती बालाजी मंदिराच्या धर्तीवर केला जातोय. प्रत्येक जण करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईचं दर्शन घेऊनच कामाला सुरुवात करतो. अशा या कोल्हापूरचा विकास करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. नुकतेच पूरपरिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी 3200 कोटी रुपये जागतिक बँकेकडून मंजूर केले आहेत. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की महापुरावेळी नगर विकास व आरोग्यमंत्री असताना इथं काम करताना मोठ्या प्रमाणात लोकांना मदत केली. येथील लोक चांगली आहेत. कोल्हापूर महापालिकेच्या विविध प्रश्नांचा व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या कायम नियुक्तीचा प्रश्नही लवकर मार्गी लावू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. येत्या काळात कोल्हापुरातून नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग झाल्यानंतर येथील दळणवळण यंत्रणा सुधारेल. कोल्हापूर ते आता मुंबई पुण्याच्या जवळ येत आहे. ते स्वच्छ व हरित व सुंदर शहर करायचे आहे. देशात पायाभूत सुविधा सर्वात जास्त महाराष्ट्रात उभारल्या जात आहेत. लोकार्पण केलेली काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना केंद्र सरकारच्या लघु आणि मध्यम शहरांसाठी नागरी पायाभूत सुविधा विकास योजना व अमृत योजनेतून कोल्हापूर शहराला कायमस्वरूपी शुद्ध व मुबलक पाण्याचा पुरवठा करण्याच्या दृष्टीनं तयार करण्यात आली आहे. कोल्हापूर शहराची सन 2045 सालाची प्रतिदिन 238 दशलक्ष लिटर शुद्ध पाण्याची पूर्तता करण्याच्या अनुषंगानं नियोजनाचे डिझाईन करण्यात आले असून योजनेची किंमत 425.41 कोटी रुपये असून केंद्र 60%, राज्य 20% आणि मनपा हिस्सा 20% आहे. याचबरोबर स्वच्छ भारत अंतर्गत उपलब्ध झालेल्या वाहनांचं लोकार्पण झालं. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुढील विकास कामं उपक्रमांचे ई- लोकार्पण उद्घाटन झाले. यामध्ये लोकसहभागातून विकसित घरफाळा संगणकीय प्रणाली लोकार्पण, रंकाळा तलाव जतन व संवर्धन उद्घाटन, रंकाळा येथे बॉटनिकल गार्डन, बाळासाहेब ठाकरे ज्येष्ठ नागरी विरंगुळा केंद्र उद्घाटन, श्री महालक्ष्मी मंदिराभोवती ऐतिहासिक प्रकारचे आकर्षक व ध्वनियुक्त विद्युत खांब बसवणे, उद्घाटन, पंचगंगा घाट येथील विकास कामं व संवर्धन, पंचगंगा स्मशानभूमी विकसित करणे उद्घाटन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृती व स्फूर्ती सदन बांधणे उद्घाटन, केशवराव भोसले नाट्यगृह आणि शाहू खासबाग मैदानात जतन व संवर्धन करणे दुसरा टप्पा उद्घाटन, राजर्षी छत्रपती शाहू समाधीस्थळ विकसित करणे उद्घाटन, महालक्ष्मी मंदिराशेजारील सांडपाणी निर्गतीकरिता भुयारी गटाराचं काम करणे उद्घाटन व महात्मा गांधी मैदान येथील पर्जन्य जलवाहिनीचं काम आदींचा समावेश आहे. या कार्यक्रमात शहीद जवान संभाजी भीमसेन बागडी यांच्या मातोश्रींना 5 एकर शेतजमीन वाटप केलेल्या जमिनीचा सातबारा आणि 8 अ प्रमाणपत्र देण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयानं अनुकंपा तत्वावर 26 जणांना शासन सेवेत सामावून घेतलं. यातील प्रशांत देसाई आणि गिरीश असगर यांना प्रातिनिधिक स्वरूपात नियुक्तीपत्र देण्यात आले.